नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चविष्ट अशी वेगळ्या पद्धतीची कोबीची भाजी बनवणार आहोत. इतकी चविष्ट बनते की जे लोक कोबी खात नाहीत ते सुद्धा ही भाजी खाल्ल्यानंतर कोबी खायला सुरुवात करतील. लहान मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खातील. अशी अप्रतिम चवीची कोबीची भाजी कशी बनवायची, त्यामध्ये कोणता पदार्थ टाकायचा म्हणजे त्यातील पोषण मूल्य वाढेल, हे आज या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत. रेसिपीप्रमाणे एकदा तरी कोबीची भाजी तुम्ही बनवून पहा, तुम्हाला आणि घरातील सर्वांना नक्की आवडेल आणि तुम्ही नेहमीच अशा प्रकारे कोबीची भाजी बनवाल याची खात्री मला आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो हिरवागार कोबी मी धुवून स्वच्छ करून अशा प्रकारे बारीक कापून घेतलेला आहे. कोबी घेताना हिरव्या रंगाचाच घ्यायचा म्हणजे तो चविष्ट असतो. मूठभर दोन तास भिजवून घेतलेली चण्याची डाळ अशा प्रकारे छानपैकी चण्याची डाळ ही भिजलेली आहे. कांदा लसूण मसाला, धने पावडर, जिरे पावडर, कढीपत्ता, एक गड्डी लसूण चेचून घेतलेला आहे आणि हळद, त्याचप्रमाणे जिरे आणि मोहरी, चवीप्रमाणे मीठ आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि मूठभर स्वच्छ धुवून कापून घेतलेली कोथिंबीर, फोडणीकरता तेल. लोखंडी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलेले आहे. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी छानपैकी तडतडू द्यायचे. त्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. ही भाजी लोखंडाच्या कढईत केल्यामुळे त्यातील पोषण मूल्य अधिक वाढतं. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये चार पाच पानं कढीपत्त्याची टाकायची. एक गड्डी लसूण चेचून घेतलेला आहे म्हणजे जाडसर कुटून घेतलेला आहे तो टाकला. लसूण आणि कढीपत्ता टाकल्यानंतर मिश्रण हे पुन्हा एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि त्यानंतर कांदा लसूण मसाला, हळद, जिरा धना पावडर टाकायचं. त्यानंतर कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची, थोडंसं परतायचं आणि मग बारीक चिरून घेतलेला कोबी टाकायचा. मूठभर चणा डाळ दोन तास भिजवून घेतली होती ती टाकली. चणा डाळ टाकल्यामुळे त्यातील प्रोटीनचे प्रमाण वाढते आणि भाजी अधिक रुचकर होते. चणा डाळ टाकून कोबी परतून घ्यायचा आणि मगच त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आधीच जर मीठ टाकलं तर आपली भाजी ही खारट होऊ शकते, कारण कोबी हा परतल्यानंतर कमी होतो. आता डाळ शिजण्यासाठी आपण पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. अगदी पाव वाटी पाणी मी शिंपडलेलं आहे आणि हे शिंपडलेलं पाणी उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करायचं आणि पाच ते सात मिनिट स्लो गॅसवरती झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची, कारण कोबीमध्ये पाणी असतंच आणि अगदी डाळ शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तेवढ्यामध्ये आपली कोबी ही छान शिजते. आता कोबीमधील पाणी आटलेलं आहे आणि डाळ शिजली की नाही एकदा चेक करून पाहिली तर अशा प्रकारे डाळ शिजलेली आहे. त्यानंतर छोटासा गुळाचा खडा टाकला. अगदी दोन चमचे गुळ पावडर असेल टाकली तरीही चालेल. ज्यांना गोड भाजी आवडत नसेल त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. अशी भाजी खूप सुंदर लागते. त्यानंतर थोडंसं परतलं आणि मूठभर धुवून स्वच्छ करून कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. गॅस आपण बंद केलेला आहे. त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलं.
अशा प्रकारे अगदी दहा मिनिटातच आपली कोबीची गरमागरम अशी भाजी तयार झालेली आहे. लहान मुलं ही भाजी अगदी आवडीने खातात आणि मोठी माणसंसुद्धा. अशी वेगळ्या प्रकारची कोबीची भाजी आहे ना, त्यामुळे अतिशय सुंदर लागते. लोखंडाच्या कढईत केल्यामुळे आणि गूळ टाकल्यामुळे कोबीच्या भाजीचे पोषण मूल्य तर वाढतेच, शिवाय चवही अप्रतिम लागते. ही भाजी भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी भन्नाट लागते. रेसिपीप्रमाणे एकदा तरी ही भाजी करून पहा.